आताची मुलं लगेच आता बघितलं वातावरण चेंज झालं का लगेच लहान मुलं आजारी पडते, ते स- असं होतं. पहिली मुलं अशी आजारी लगेच पडायची का?
कुठली आजारी पडायला त्याला कसला दवाखाना मास माहिती नसायचा. मोठं होस तर एक एकाला चार पाच वर्ष वाजतो कुठला दवा आणि कुठली गोळी सुद्धा माहीत नव्हती.
बर.
आणि मोठं झाले असं काम करायला लागलं उन्हानं बिनानं पुन्हा त्रास व्हायला लागला, मग तेवढं इंजेक्शन दवाखानं करायचं.
बर. बर.
घरात तर काही नाही, तर त्रासच होत नव्हता.
बर. मग आता पहिलं, आता अलीकडे एक जर असलं तरी घर सगळं डोक्यावर घेतं लहान मूल. पहिली एवढी चार चार पाच पाच सहा सहा असायची बारकी बारकी, ती कशी सांभाळायची?
होय होय, बारा बारा एका एकाला बारा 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 होले होते ते.
बारा बारा. बर.
माझ्या एका मिला बारा लेकरं झाली.
बर.
हा होत होते. आता नाही, आता एक किंवा दोन, एक किंवा दोन झालं.
बर. पण ती कशी सांभाळायची तेवढी?
सांभाळत होत्या, जात्यावर दळून का भाकरी कोण बाया घालत होत्या तेवढी मुलं सगळीच.
बर.
जरा मोठं झालं त्याला करायला लावायचं काम, जरा मूल मोठं झालं त्याला कामच करायला लावायचं. पुरी मोठी असल्या त्याला भाकरी टाकायला लावायच्या, भांडी धुयाला लावायची, कपडे धुयाला लावायची मोठ्या पुरीला.
बर.
मग त्याच्या मागं मागं ती पण मदत करायची बा मोठी पोरं.
पण अलीकडे बारक्या पोरांचं कसं आहे, अं, एवढे लहान असते ते आपण लगेच भेटू, इथं पडतंय तिथं पडतंय, हे होत. पहिलं असं घ्यायची का काळजी?
पहिली कुठली काळजी, पहिली काळजी नसाय काय नाही, पडो नाही झडो नाही काय पण हो, त्याचं डॉ टेन्शनच पहिली घेत नव्हती.
बर.
आता ते आता चालायला लागलं, बाया पडते का ती नेमकं पडतंय ती बी बाळ बी.
<laughs> बर.
<laughs>
पहिलं पडलं तरी ते आता पहिलं कसं घरं सारवायची वगैरे असायची, त्यामुळे एवढं लागत पण नसेल.
हा लागत होतं पहिलं तर खडकं, आता परशावर लागत नाही.
अलीकडे फरशी. बर.
पहिलं खडकातनी बुडायची, क खडकं बुडायची पोराच्या पायातनी खडं बुडायचं, पडलं म्हणजे गुडघ्यातनी, तोंडाला लागायचं, होटाला लागायचं, तेवढ्यातनं हसत पोरं पळायची.
बर.
आणि
मग भीती वाटत नव्हती का काय डोक्यावर पडलं काय झालं?
नाही भ्यायचंच नाही, काय नाही भ्यायचं नाही, काय असेल तेच
बर. मग अलीकडेच कसं त्या लहान मुलांना म, घेऊनच बसावं लागतं.
घेऊन बसावं लागतं.
तशी आता बारकी बारकी रांगायला लागली ते मुलं वगैरे, अशा मुलांना काय करायचं पहिलं?
हां हां, पहिले अशी मनानं रांगायची, बाहेर दारातनं वाट्यावरनं त्या खडकातनं सारवायची घरं, त्यातनं रा रांगायची रांगायची तशीच.
हां. हं. पण आ, कसं आता आपण भीतो ना आता अलीकडं पडतेली म्हणून असं कट्ट्यावर वगैरे खाली येते, मग तसं कसं काय करायचं?
हा हा पहिले भेट नाही, पहिले भेटच नाही, भ्यायचंच नाही, काय होईल ते होईल, त्याच्यावर लक्ष द्यायचं नाही.
बर.
त्याला काय होईल आणि आजारी पडल आणि त्याला लागल असं काय लक्ष द्यायचं नाही त्याच्यावर.
हां. बर.
त्याला काय व्हायचं नव्हतं, त्या बाळाचं काहीच होत नव्हतं.